चायला कोणाचा फोन आला कडे? अयो, पिल्लूनी फोन केला. अगं बोल ना पिल्लू. अगं दे ना पप्पी, दे ना एक.
आ आ आता बाया काय नाही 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 नाही, गबस गबस.
अगं दे ना, दे ना. दे ना.
हे सर्व ना आता ना आपण गोव्याला गेलो ना मग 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 मग
हा. अगं जाऊ दे, तू भेट ना मला. झालं माझं लगीन, झालं माझं लगीन, झालं झालं माझं लगीन, झालं माझं लगीन, झालं माझं लगीन, झालं झालं माझं लगीन, झालं. आज खूपच मजा येईल. वा वा, पिल्लू. तिला आहे ना आता फोन लावतो मी जरा. आईला कसा तात्या पटला असं बाबा तिला. चला बघू आपण फोन लावून. लागला लागला लागला.
ही. म्हणजे संतूचा फोन आला गुलाबजामचा काय.
हॅलो.
हॅलो हॅलो.
अग बोल ना पिल्लू.
हा बोल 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 संतू.
अयो, मला लय कस तरी होत.
अगं बाई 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 बाई, लय खुश दिसताय आज.
अगं लय खुशी ना मी.
हा का?
हा.
काय गुलाबजाम जेवलं का?
जेवलो ग पिल्लू.
हा का? आंघोळी केली का माझ्या बाळानं?
अगं मी तुझ्यासाठी ना मी दाढी काढली.
अगो बाई, असं म्हणताय का?
हा ना. हो ना.
I, I, I. अच्छा, मग मला तुम्हाला आत्ताच बघायचंय, लगेच बघायचंय.
अयो, आता कसं करू बाबा, मला काही समजत नाही.
I, I, I. मग तुम्ही ना लय हँडसम दिसत आजकाल.
अगं, ऐक ना पिल्लू, मी काय म्हणतो ऐक ना, आपण
बोल ना बाबडे.
थोडं तिकडं जरा फिरायला येत जाऊत ना तिकडं पाचगणी. का पाचगणीला गेलती का तू?
हा ऐका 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 ऐका, आता मला लय भारी आयडिया सुचली. यायलाच आहे का?
हो.
कोकणात? कोकणात
चालेल ना. अगं तुझ्यासाठी कोकणच काय, मी तुला कुठं पण घेऊन जायला तयार आहे ना.
नको नको, कोकणात नको. आता कसं आहे, थंडी आहे, पाऊस आहे. आता ना मला वाटतंय ना गोव्याला जाऊया, गोव्याला.
हा बोल ना, बोल ना. हा बोल. गोव्याला?
हा.
अगं जाऊ तर मग, कधी जायचं सांग.
आणि पुढचं ऐका ना, पुढचं ऐका ना, तिथं ना लय नाही बघा, 20-30 हजार रुपये लागतील आपल्याला 2 दिवसाचे.
हा.
आणि मग जायला परत जाताना मला शॉपिंग पण करायची.
अगं शॉपिंग तुला काय करायचं, मी तुला त्या हापसाट्या घेतो ना, का आपल्याला गोव्याला जायचं म्हणल्यावर.
मग ना ऐका ना, ऐका ना, पुढचं ऐका ना. मग ना ते हे घ्यायची, काय म्हणतात तुम्हाला माहित असेल की ते पाण्यात घालते ती कपडे हो.
अगं चालत.
अगं चालत कधी घ्यायचं सांग ना.
तेच म्हणते ना, मग ते पुण्यामध्ये जाताना शॉपिंग करू ना आपण.
पुण्यातच करायची होय?
हा, आणि ते जाऊ दे बाबा, तुम्हाला तर काहीच कळत नाही.
अगे
आता बघा ना पुढचं माझ्या मनात काय आहे, ओळखा बरं.
अगं पण ऐक ना, पुण्यात शॉपिंग करण्याऐवजी गोव्यातच करू ना आपण सगळं जे काय करायचंय ते.
बरं चालेल तुमचं नाही, मग 1 लाख रुपये घ्या, मग बस झाले.
बस 1च लाख.
पुढचं ऐका ना, आपलं आता का उरकून टाकायचं भास ना, केव्हा करायचं लग्न?
अगं मी काय म्हणतो ऐक ना, 1 लाखाने काय होणार आहे?
हम्म.
मी एक काम करतो ऐक, 2 लाख घेतो, मग काय होईल आपले दोघं ना मस्त दारू बिरू, तू पण बिअर पिशीन मी दारू पिन मग.
अरे अरे बबड्या बबड्या बबड्या, लयच लाडाचं इथं बाबा, लयच, लयच, लयच. काय
अगं मला लय गुदगुदी होत
हे हसू नको बाबा, गप्प बस, मला रडवशील.
तू तू ये ना लवकर. अगं मला आहे ना, अगं मी ना मलाच माहित नाही मी कुठे, पण मला लय आनंद होतोय ग.
कशात बसलाय तू? बाई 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 बाई, माझा काळा गुलाबजाम किती येडा झाला असं. बाई काय सांगू, 2 तास झालं बोलतोय. बाई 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 बाई, काय कराव, मोबाईलची बॅटरी उतरली का काय?
आहे आहे अगं एवढ्या लवकर नको ग उतरून देऊ बॅटरी. अगं आता शिकत कुठं नाही, माझा ताव गरम झालाय. हा
काय तुमचा तव्यात मोबाईल ठेवला काय म्हणताय?
अगं तव्यात नाही ग.
मग कशात घातलाय?
अगं तुला असं का म्हणून वेगळं ऐकू येतंय जरा? हा
अहो मी म्हणलं अहो माझी बॅटरी संपली, एवढ्या वेळ बोलते काळे गुलाबजामन सुधीत आहे का, दारू प्यायला काहीच कळत नाही, एवढंच लाडात कसं आलंय?
अगं नाही ग, अजून अगं अगं आपल्याला गोव्याला गेल्यावर प्यायची, इकडे थोडीच प्यायची.
हा का, बरं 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 बरं, केव्हा जायचं केव्हा जायचं?
मग अगं कधी जायचं? आज जायचं का लगेच?
आज नाही नाही आता नाही, लगेच असतं का, बोलल्या बोलल्या 2 दिवसांनी जाऊ. आधी ना लग्नाचं बघून मग गोव्याचं प्लॅन करू, हा का नाही?
अगं अगं लग्न पण करू ना आपण. त्याला कोणाचा फोन आला का? अयो पिल्लूनी फोन केला. अगं बोल ना पिल्लू.
आयो काय चिकन दिसतंय, दाढी काढलंय ती, बाई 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 बाई
अगं तुझ्यासाठीच काढली ना दाढी, आणि तू पण बघ ना किती चिकना दिसती ग.
चिकना दिसते काय ग, पागल झाला का काय?
अयो
मिशा पण काढायच्या ना मग अजून तर मग 1.25 महिना पण.
हो मी सकाळीच असते का मर्द आहे बरं मी.
अगं बया बया बया, चष्मा काय
मग मग अगं मला आता तू पटली ना, मग मी आता काय सांगू तुला, मला काहीच समजत नाही ग.
काय खरं, अंगठ्या घड्या, यो बाई काय सांगू, तुमचं किती कौतुक करायचं अहो, ते कमीच आहे अहो.
अगं तारू कधी भेटते सांग ना मला, ये ना आजची आज नाही का मस्त आपण भेटू जरा.
येते ना, कशाला तुम्ही एवढी घाई करताय, आपल्याला गोव्याला फिरायला जायचंय ना.
अगं जायचं पण ये ना, थोडे अगोदर भेटली असती तर जरा बरं वाटत मला पण.
तुम्ही कपडे पण पांढरे घातले, माझं तर कपड्याकडे लक्षच नाही तुमच्या.
मग अगं मला आता काय करू तीच समजत नाही ग.
रडताय कशाला रडताय?
अगं मी कायला रडू, पण मला आहे ना तू अगं अयो छान दिसत ना.
अगं असू दे असू दे असू दे, चष्मा चांगला दिसतो. अगं बाई बाई, चांगला दिसत. हा हा, चांगला दिसते.
अय्यो, एक
आ आ आ आ, असलं नाही, असलं चावटपणा काय नसतं बे, असलं काय.
दे ना. अगं दे ना, अगं दे ना पप्पी दे ना एक.
आ आ आता बाई काय नाही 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 नाही, ग बसा ग बसा.
अगं दे ना, दे ना, दे ना.
हे सर्व ना आता ना आपण गोव्याला गेलो ना मग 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 मग
हा अगं जाऊ दे, तू भेट ना मला. गोव्याचं आपण जाणारच आहे 2 दिवसांनी.
काळ्या गुलाबजामुन दाढी काढली त्याच मिशी पण काढायची ना, ते कशाला ठेवले?
हा मिशी कुठं काढीत असते? मिशी ही मर्दाची निशाणी असते, तुला माहिती आहे का? हा
काय गोरे दिसायला लागले काय तुम्ही? लयच गोरे दिसताय आज.
अगं मी फिल्टर लावलंय. हा ना.
अरे देवा, गुलाबजामुन काळा गुलाबजामुन गोरा कसा झाला म्हणलं.
अगं फिल्टर लावलंय म्हणतोय ना तुला मी.
आ का आता काय करा?
हा ना.
अगं बाई बाई, पाय हलवताय का? कोण आहे तिकडं?
अगं कुणीच नाही, तू ये ना.
हा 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 हा, मी काय येते येते माझ्या बाळाला ग, येते येते येते, कवा येऊ?
हा ना. कधी येते तू? ये ना आता, येते का?
हा येते येते येते.
माझं सोनं.
आता काय करा?
अगं मला लय पप्पे घेऊशी वाटतात तुझ्या.
हा काय?
हा ना.
नको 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 नको.
तू बघ ना
I I I. बर ते जाऊ दे सोडा, चला आपण शॉपिंगला जायचंय, सांगा कवा येतंय?
शॉपिंगला. बरं ये ना तू, मग आपण जाऊ ना शॉपिंगला. हं?
अहो किती दिवस गप बसायचं आता, माहितीये का लग्नाची तयारी करायची का नाही पुढची, सांगा बर.
अगं मग मी तेच तुला म्हणतो की तू ये इकडं, आपण तयारी करू मस्त पैकी.
हा हा ठीक आहे ठीक आहे, मी येते.
हा हा ना.
हा
कधी येते तू सांग बरं मला.
एवढं कशाला हालताय, दुखतंय का काय तुमच्या पोटात?
अगं नाही ग, ती पोटावर, मग ती पोटावर लोड येतो ना मग.
उठून बसावा, नीट बोलावा.
काय तर काय करावं काय समजानाच ग मला.
काय पाक येडच झाला तुम्ही.
अगं तू एक काम कर ना, येते का आता? मग आपण शॉपिंगला जाऊ, तुला मस्त मस्त कपडे घेतो मी.
हा हा येते येते येते, हा येते येते येते, हा येते.
हा हा ना. हं?
हा आता काय करा?
अगं दे ना, अगं दे ना.
आता काय ठेवा आता तुम्ही, तुमचं लय झालं पंचट गट का बसा. हा
दे ठेवून मग जाऊ दे.
देते मिशी काढून या आधी, मग देते. चला ठेवा.
हा मिशी ही मर्दाची निशाणी.
हा तुम्ही लय मर्दाय दिसताय ना.
मग
काय बाय बघून तुम्हाला खाली पण लोळायचं करा नाही, वर पण लोळा नाही, पाय हलवायचे तर गाठ हलवत बसताय का बसा.
अगं मला काय करावं ते समजत नाही ग. का ना?
आता काय करा? आता काय करा?
ते ढेरी कमी करा अगोदर.
अगं डेअरी कुठे माय वाढलेली एवढी तवा?
वाढवा मग अजून.
हा.
काय बाई, ढेरी कुठं कमी केली?
हम्म. हा बघ, तुला अगं जिम नाही.
जरा जिम लावा, काय करा. उठा उठा उठा.
हे तुला काय मी काय कच्चा वाटतंय काय?
जरा थोडं.
असं कैक मी ना जास्त जोर माहिती काढू शकतोय, माहिती का तुला?
हा करा या, हा करा, हा. हा करा करा, ढेरी कमी होती, करा. हा हा, काढा काढा काढा. अजून 10 काढा काढा काढा. अहो, ती ढेरी कमी करा.
मग डेअरी काय डेअरी, तू फक्त लग्न कर, डेअरी बघ कशी महिन्यात माझी वसरून जाईन.
हा, काय?
हा ना.
काय काय काय?
तू ऐकलंच नाही.
पहिल्या गाडीत.
जाऊ दे, नाही ऐकलं ती जाऊ दे. तू ज्या वेळेस लग्न करून येशील तेव्हा डेअरी मग ती बघ कशी होत.
अहो उठून बसावं, ते उठून बसा. काय बारक्या पोरागत उठा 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 उठा.
अगं नको काय मला लई
आता आता काय करा? हा, उठा तर.
अगं तू अशी बोलत राहिली ना, मला असं वाटतं तुझा फोनच कट करूशी नाही वाटत.
हा उठा. आता 4 तास झाला आपण बोलतोय व्हिडिओ कॉल वरती. काय आहे का, माझी बॅटरी संपत आली, चार्जिंग वाटतं.
अगं मग चार्जिंगला लाव ना, चार्जिंगची पिन लाव ना त्याला.
नाही नाही, इकडे लाईट गेली या. तुम्ही उठा अगोदर.
उठूच म्हणते का?
हा.
उठूच.
उठा उठा.
आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग. घे ना.
वाव, खूप छान आहे, मला वाटतं.
मग आवडलं ना तुला? येऊ.
इथे नाव म्हणजे चांगलं वाटत.
काळजापाशी ठेवू का?
हा, काळजात ठेवा, काळजात.
इकडं ना.
काळजातच ठेवा, काळजाच्या बाहेर नका ठेव.
हा, मग काळीज इकडेच असतंय ना.
हा.
मग तू पण ठेव ना तुझ्या काळजापाशी माझं एक छोटासा दिल.
होय होय होय. हा हा, ठेवते ना.
अगं काळीज, अगं ठेव ना.
हा ठेवते.
ऐक ना, बरं झालं तू आली. बरं मी काय म्हणतो, माझी पण लई इच्छा होती, आपण काय करू, गोव्याला जाऊ, मस्त मजा करू. काय?
हा जाऊया ना.
हा.
हा, लय चांगलं दिसतं का गुलाबजामुन.
अगं बघ ना तुझ्यासाठी इकडे तू बघितलं का नाही?
हा तेच बघते ना.
मग
हा ना, तेच बघ. चष्मा लाव, चष्मा लावा.
आता कसं दिसत?
हा, आता एकदम हँडसम दिसतोय. होय. लय छान दिसतंय. आणि हे कपडे पण तुम्हाला ना एकदम छान दिसते ती.
होय ना?
अहो, चेन केली तुम्ही?
हा, मग हे काय आहे? हे बघ. बरं तुला आवडतं ना मग?
अयो. तुम्ही ना मला वाटते ना 20 वर्षाच्या पोरागतच दिसायला लागलाय.
असं नको ना म्हणू, मला लय कस तरी होत.
हाय, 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 हाय. काय झालं, करंट लागला का हो?
अयो, अगं मला ना असं स्वीट वाचल्यावानीच झालं.
टोचली का?
नाही टोचली नाही, पण तू मला असं टच केलं ना.
अयो, काय तुमचं गप्प सांगत.
हा, असं नसतं. बरं ऐक ना, मी काय म्हणतो, आपलं लग्न कधी करायचं?
करूया ना.
कधी?
गोव्याला गेलो.
गोव्याला?
हा.
अगं, ऐक ना, गोव्याला नको, लगीन आपण इकडेच गावातच करू आणि हनीमूनला आपण गोव्याला जाऊ ना. हा मग येडी का खुळी?
आ? मला येडी म्हणतात काय जामाय सर.
अगं तसं, अगं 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 ऐक ना, तसं नाही,
मग येडी कशाला म्हणायचं? जाऊ दे, तुमचं प्रेमच नाही माझ्यावर, जाऊ दे.
अगं तसं नाही. अगं मग माझं प्रेम आहे म्हणून तर मी तुझ्याकडे आलोय ना. हा?
हा
मी तिथून तुला का म्हणून माझ्या मळ्यातली खोली दिली तुला?
हा
मग काहीतरी गोष्टी समजून घेत जा ना तू माझ्या. हा
बरं बरं बरं, उरकून टाकूया आपलं लवकर, म्हणजे आपल्याला जायला होईल. बरं ते तुमचं पोरग पोरग काय म्हणून?
भैया होय, भैया काय म्हणणार आहे?
हा
मी त्याचा बाप आहे का तो माझा बाप आहे? एक फटका टाकला तर ते मला बोलणार नाही परत, माहिती का?
हा हा आता मला नाही माहित ते तुमचा बाप आहे का तुम्ही त्यांचा बाप आहे, पण उरकून टाकूया आपलं लवकर.
हा हा, उरकून टाकू ना मग.
गावातले काय म्हणायचं ते म्हणू दे, जाऊ दे.
गावातले काय म्हणणार आहेत माझ्या पुढं? एकाची पण टप्पर नाही आपल्या पुढं बोलायची.
हा का?
हा, तात्या जर आला तर ना असे वाकडं तोंड करून निघून जाते, माहिती ना.
हा
हा, लय अवघड आहे.
लय शान आहे या.
बरं मग मग माझं कामच तसं आहे. बरं मी काय म्हणतो ऐक ना, चल तुला फिरून आणतो.
बोला बोला बोला.
संजय राव, आता ते ता ता ता
तांबे तांबे पाहिजे काय? त्या गाला समजा म्हणणार नाही काय?
ते ताराबाई तिकडं गेलेपासून म्हणजे आता तुमच्या घरात असे वाद नसून होत आहे ना, बरोबर का?
कशाला जखमी मिटतो होतं राव?
काय झालं मग तुम्हाला वादच पाहिजे होते काय ना यांना?
मग वादाचं नाही राव, पण काय म्हणून बरं का, ताराबाई शेजारी होती ना, ते दिवसच वेगळे होते रे. आता काय झालं माहिती आहे, घरी थांबूच वाटत नाही, चौकात येऊन बस, इकडे येऊन बस, तिकडे येऊन बस.
घरात मग अंडे घालायचं तर काय?
हा ताराबाई होता दिवस कसा जायचं कळत नव्हतं.
मला वाटतं वहिनीला सांगावंच लागेल हे माणूस ना अजून ताराबाईची आठवण काढायची.
हम्म. 4 पाहिजे आठवण काढतो. हा बरोबर.
झालं का आता तू?
अरे मग गेले मग तुमचं भांडणं पाहिजे त्याला लांब लांब पाठवलं ना, आम्हाला पण करमत का आता?
ठीक आहे, त्या दोघीचे भांडणं होते, पण त्याच्यात माझं काय चुकी होती ना,
अहो मग तुमच्यामुळेच व्हायचं ना, तुम्ही जाता त्याला हे आणून दे ते आणून दे
आणि ते आनंद हा, कधी आम्हाला प्रेमाने दिले का? मला कधी प्रेमाने 50 रुपये दिलेत का?
मग
दरबार रोगो 50 घे जा पे का दिले कधी?
हा अरे करमत नाही
काय
हम्म.
ते बरं झाले लांब गेलेलं होय.
अरे
आपलं अरे कशाला आता ते कुत्र्यावर राखाडीत वगैरे
मला कुत्र्यांचा लय राग येतो, ते माझ्यापेक्षा भारी राहतात माहिती का?
कमून हे पण खरे बरं का संजय राव, कुत्रे पण याच्यापेक्षा
हा मग भारी राहते ते.
हे मान्य करावं लागेल.
हा मग माझ्या
तू असाच जागणार आहे आता कुत्र्यासारखं.
ओ भैया शेठ,
हा असं
काय
जागरण गोंधळाची तयारी करा आता.
काय
काय कशाला
आओ काय सांगू आता तुम्हाला, मला किती लाज वाटती सांग.
माझ्या बापाने मला पोरगी माहिती.
आ काय
हा कशाला
लाजडती जागरण गोंधळ त्याच्यात काय तुला जेवायचं तसं सांग, माझ्या घरी येऊन चार वाळे तुकडे खाय का जागरण मग
जेवायचं बिवायचं काही नाही मला. मला ना बोलायला सुद्धा लाज वाटती.
नको बोलू.
यांच्या घराण्याला तोंड दाखवायला जागा पण नाही राहिली आता.
भाईशेठ
तोंड आता दिसत नाही बाई शेटच.
बाई, काय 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 नेमकं काय
काय सिरियस बोलते राव.
काय झालं? काय
आता जेजुरीला जायची पण तयारी करा.
काय झालं?
पण तू काय
लग्न जमलं वाटतं तुझं भैया शेठ.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
ह्याच्या लग्नाचं नाही,
मग
मग
त्यांच्या बापाने बघा काय कारनामे करून ठेवलेत तात्यांनी.
काय
काय केलंय?
काय केलं तुम्हाला माहित नाही वय? अख्ख्या गावाला माहित झालं, तुम्हाला माहित नाही?
काय झालं आम्हाला?
काय झालं काय झालं?
बाई रघु, तुला पण माहित नाही का? तू तर अख्खं गाव गाव हिंडतो.
मला नाही, मी इकडे कुत्रे मारत हिंडतो.
काय संजय राव, तुम्हाला पण नाही माहिती?
हा, हा.
बापरे, म्हणजे मलाच माहिती आहे वाटतं.
पण झालं काय लवकर सांगतो, टेन्शन नको वाढवू.
हा
अहो मी काय सांगू तुम्हाला, ती ताराबाई नाही का आणि तुमचे बाप
हा हा म्हणजे
500 दिले
सावधान.
काय काय बोलावा
अरे काही काही नको सांगू हा, तू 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 मोकर काही बोल नको असं मा बापाबद्दल.
शपथ डोळ्याने पाहिलेले.
नाही, खोटं नाही बोलत.
हा बरोबर का रघु?
बरोबर आहे, बरोबर आहे, नाही
मी कधी खोटं बोललेलं आहे का?
अरे भैया शेठ,
बरोबर आहे.
नाही.
लाजा वाटून दे लाजा.
हा मरा मरा तुम्ही मरा.
हा,
मग काय तर.
अरे इथं तुझं लग्नाचं राहिलं, तुझा बाप बिघडला
हा
हा
तिकडं बाया पटू राहिला.
अहो संजय राव, मला काय खरं मानशी तू असं काय पण म्हणू नका मग बाबा असं कधीच करणार
शपथ.
मला नाही पटले,
नाही.
काय?
मला नाही पटलं, अजिबात नाही पटलं.
अरे बघ ना, तुझं लग्न राहिलंय, तुमचं तर झालंच आहे, ह्याचं राहिलंय, पोरगाही नाही, तेच तर.
मग येत पहिलं पोराचं करायचं ना, पोराचं.
भैया शेठ, तुझ्या बापा कोणी अपेक्षा नाही. अरे एवढा भंगार बाप, अरे बदल बाप बदल.
हा माझ्यासारख्या लगेच दुसरा बाप आणला असता लगेच.
मग
अरे तुम्ही गप्पा राव, तुम्ही
ते काय चॉकलेट आहे का बदलायला?
काय
असं माझी काही चुकी राव त्याच्यात?
मग बाप कोणाचा आहे?
माझी चुकी काय? आई बाप माझा तर मग
मग मग बाप बदलायचं मग.
अरे पण तुला बापा ध्यान ठेवता येत नाही का? त्याला कळायला पाहिजे ना, पोरग लग्नाचं राहिलंय आणि ह्यो स्वतः लग्न करत सुटलाय.
हा
नाही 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 नाही.
काय नाही काय नाही. आता काय माहिती का, आता तुला एखादा भाऊ नाही तर बहीण होईन, बस झोका देत करे बस.
हा बरोबर आहे.
अरे रघु शांत बस राव.
अरे पण रघु, याच्या बापाला एवढं कळलं नाही, दुसऱ्याच्या भावना जाळायच्या.
बारशाची पण तयारी करून ठेव.
मग ताराबाई सगळे लग्न
अहो पण अरे मला ना आता ते बापाचे एवढा राग आला ना मला, आता ते मला भेटू द्या फक्त, मी मर्डर करतो, मी बघणारच नाही आता.
भेटू दे म्हणजे काय काय मला करतो, लग्न झाल्यावर करतो का?
अरे मग तेच की मी हेच म्हणलं, तूच ते ताराबाईवर डोळे ठेवायचा आणि तुझ्या पप्पाने चक्रा
दोन दोन मम्मी
आणि मला सांगतो तुमच्या घरातले भांडणे मिटवासाठी तिला नेलं, आणि
मारला.
त्यासाठी तिकडे नेलं.
हेच तुला काळ तोंड करायचं होतं बापाला, म्हणून तिकडे खोली दिली.
अहो संजय राव, खरंच राव मला मला ना अजून पण असं वाटत की बापाने असं केलंय.
आणि तुला बरं आणि
आता
तुझा बाप आहे ना, दिसत तेवढं सोपं नाही, लय चापरट आहे ते.
ऐका,
तरी म्हणलं दाढी काढून असं चिकन
हा
हा
हँडसम.
मी पण म्हणलं, ते सांगणार होतो मी काय म्हणलो, 15 दिवस झाले माणसाने दाढी काढली.
तुला डाऊट नाही आला का?
अरे मग गॉगल नाही मग माझा ते गळ्यातली हा चैन पण नाही.
हा चैन सुद्धा होती गळ्यात
हे असे करायचे का थेलड्याला?
चव घातली रे, चव घातली.
आता काय काय माहिती का ते डायलॉग ना, मेरे दो दो बाप या मेरे दो दो मम्मी, मेरे दो दो मम्मी. काय मग
गप्पा येतो टेन्शन आहे मोकर, तू काही नको म्हणू. आता मग माणसाला कळायला पाहिजे राव, पोरग एवढं जेवण झालं तर लग्न बघावं तर स्वतःच मिर. चला कुठे लग्न करायला गेलेत का ते मंदिरात?
तिकडं. हो
अहो चला संजय राव, मी बघतो कसं लग्न करते
चला चला मग
चला आम्हाला
बघू.
मी बघतो.
बी मजा बघायची आता तुमची.
चल चल, तू खरं सांगते ना?
हा कर सांगते.
चल चल, आम्हाला मजा बघायची तुमची आता.
मेरे दो दो मम्मी, दो दो मम्मी.
नाजुका वहिनी, ओ नाजुका वहिनी, या की लवकर.
काय ग?
ओ नाजुका वहिनी, अहो, मला लय आनंद झाला.
ए बाई, काय झालंय? कशाचा आनंद झाला तुला?
अहो तुम्हाला माहितीये का, लग्न तर नाही हो, लग्न झालं तर एवढा आनंद नाही होणार तेवढा मला आत्ता झालाय.
तुझं लग्न जमलं का? मग अगं पण झालंय कशाचा?
ती गेली, तुमच्या मागची पिढा गेली.
कोण गेली?
अहो ती ताराबाई गेली, तिचं लग्न झालं.
कुठे गेली? लग्न झालं? थांब, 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 थांब. कुणा संग झालंय?
अहो ते तात्या नाही का, भैया भैया शेठचा बाप, त्याच्यासोबत झालं.
हा
डिंकी चिका, डिंकी चिका, डिंकी चिका.
बरं झालं पिढी गेली माझ्या मागची, बरं झालं संजयराव मोकळा झाला, बरं झालं.
पण तात्याला पण कळत नाही कोणाशी लग्न करायचं, पण जाऊन दे.
अगं पण मी म्हणते माणसाला एवढं कळत नाही, आपलं वय कुठं, त्या तारीचं वय कुठं, आपलं पोरग राहिले बिगर लग्नाचं, हे म्हातारपणाला काय सुचलंय म्हाताऱ्याला लग्न करायचं?
मग काय,
पण
पण जाऊन दे ना, सुचलं म्हणून तर पिढा गेली.
ती एक भारी काम झालं.
आता ना तिच्या लग्नात जायचंय आणि तिच्यावर नाचायचंय.
आपण बघून यायचं का?
चल.
चल.
बरसात भीग जाने दो, भीग जाने, भीग जाने, छतरी ना खोल बरसात में भीग जाने दो, भीग.
काय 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 झालं माझं लगेच, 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 झालं झालं माझं लगेच, झालं झालं माझं लगेच, झालं माझं लगेच, झालं माझं लगेच, झालं.
मामा, पण तू लगीन केलं होय तुम्ही आता?
ए कोणाचा मामा?
अहो, सोडा आजोबा, मी काय म्हणतोय, सरकार नोकरी काय तुम्हाला?
I I
सरकारी नोकरी?
हा,
अरे खानदानी खानदानी.
माझ्यासाठी पण पोरगी बघा ना एखादराव. हे बघा, पार सगळं गेलं माझ्या डोक्याचं.
अ ग बसा, अ ग बसा, अ चला घरी. ह्यांचं काय ऐकता?
अहो आई बोललं जाते खरं ना, बघा ना एखादराव आहे ना. हा, या अशी एखादी मग तुमच्यासाठी बरीच शोधली, माझ्यासाठी नाही ऐकलं काय डोक्या आहे, पण बाकीचं आहे ना माझ्या डोक्यावर असलं नसलं मग काय झालं त्याला?
नाही होणार ह्या वर्षी, नाही होणार. नाही, आमच्या डोक्यावर आहे अजून,
होय हा, यांना दोन दोन झाला तर का बघा ना.
नाही होणार. चल आपलं जा.
चला. अरे अरे तू चल. अरे इकडेच आहे ना ते.
इकडं सरळ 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 आहे.
अहो चल चल, आज बघतो तर बाप असलं तरी चालत.
हा.
बाप बदल तू, बाप बदल. चल तू गपचीप. बाप काय ठेवायचा?
हे जा, चल आपलं, चल चल.
I I अहो गावातली सर्व माणसं पण आले, तुमचा पोरगा पण नाही त्यात भैया. I I I आता कसं हो?
अगे तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना.
हो नको, जाते मी. अरे देव,
कोणाला यायचंय ती येऊ दे ना,
आई काय होतंय आता?
तू नको घाबरू, चल.
अगं चल, तू नको घाबरू, चल.
अहो
आज मेरी बाप की शादी है, आज मेरी बाप की शादी है, आज मेरी बाप की शादी है.
बघितलं का तारा, भैया शेठ कसा आहे माझा? बघ बस.
आज मेरी
भाई शेठ, मग सोय कुठे आहे सोय?
अरे बस, तुम्हाला लाज वाटते का नाही? हा, अहो इथं जवान पोरग बसला घरात तसंच आणि तुम्ही खुशाल लग्न करता.
आणि मग
गावातले लोक तोंडात शेण घालायला लागले ना. हा,
हे चाळ सुटतं तो म्हातारपणात.
हा, थोडा अक्कल विचार करायचा, गावातले लोक काय म्हणते.
हा, चव घातली गावाची सगळी.
आणि तुम्ही स्वतःला एवढं हँडसम समजता काय? आम्ही जे एवढे भारी भारी राहिले आणि तुम्ही खुशाल लग्न केलं काय?
काय ताराबाई
अहो
लाज वाटेल पाहिजे भाई शेठ तुला लाज.
शोभत काय?
अरे मला लाज वाटते बाप म्हणायची.
अरे तुमचं सोड, माझ्या अख्ख्या पाहुण्या रावळ्यांनी फोन केले, तुमच्या गावात चव घातली म्हणून सगळे म्हातारे माणसं लग्न करायला लागले.
मग मला कोणी क्वार्टर सगळे द्याय ना. बाप बदल, तू बाप बदल, ह्यो नको तुला, चांगला नाही ह्यो.
अहो बोला कमी शांत आहे, सांगा ना एक केलं असं.
मग
हा
मी काय म्हणतो, ह्या माणसाला गावात ठेवायचं नाही, जे होईल ते होईल.
नाही नाही, बाप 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 असलं तरी चालेल, हे माणसाला गावात
हा,
गावात ठेवायचं नाही हाकलून ते.
ठेवायचं नाही यायचं. हा, मग तुम्ही सांगा याच्यावर काय पर्याय करायचं आपण?
पण एक गावात इज्जत तर गेलेली आणि सगळ्यात माझी इज्जत गेलेली आहे, कारण मी राजकारणी लोकांबरोबर फिरतो.
हा हा
हा
या माणसाला गावातून तर हाकलायचं, पण धडा शिकवायचा.
तसं नाही, गाढव आणतो मी.
या नाही नाही, या माणसाचा यांचं
ताराबाई येतो.
दोघांना पण. हा
तोंडाला वंगण लावायचं, काळं तोंड करायचं आणि गाढवावरून धिंड काढायची.
हा
धिंड काढायची हो.
हा,
काढ.
ओ नका, ओ नका.
ए, मी नाही,
लावा, चला
नाही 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 नाही,
मी नाही, ए, मी नाही, मी नाही, ए, अरे मी
धरा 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 धरा.
धरा धरा धरा.
नाही, मी नाही, मी नाही, हे, मी नाही, मी नाही, हे हे मी नाही, मी नाही, मी नाही, गाडी नाही, ए ए काय काय ए ए गाड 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 गाड.
काळ गाढव काय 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 आलंय?
तात्या काय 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 झालं? गाडो काय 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 झालं?
काळ गाढव कशाला पाहिजे?
हो काय
काय झालं? तब्येत बरी आहे ना?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
मग कशाला गाढव बिडव काय म्हणतो नेमकं?
स्वप्न बघितलं काय?
काय काळ गाढव काय पाहिजे तुम्हाला?
हा,
आणू देऊ काय?
गप ना. काय झालं तात्या?
नाही नाही नाही,
स्वप्नात काळा गाढव आलत का? मग
लाजबीत मारली काय?
बरं आहे ना?
हा बरं आहे.
आम्ही घाबरलो ना.
गाव कमळ असा वाढला एवढा
ड्रिंक
नाही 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 नाही
असताय.
वगैरे केलं काय?
नाही नाही, आम्ही घाबरलो ना.
मग नेमकं असं काय होतंय?
चला, मी म्हणतो तो माणूस कशाला ओरडतो. चला चला.
हा ना, घाबरलो ना आम्ही राव, आम्ही तिकडे बसलो, लांब पळत आलोय.
बापरे, हे बाबा, आपल्या चिन्ह होणार रे बाबा. अरे माया बायाचं अजून लगीन आणि मी बाबा बाबा बाबा. हे बिरोबा महाराजा, असे स्वप्न नको रे पडून दे बाबा. लोक मला गावात चांगले मानतेत, हे असलं कसलं सपन पडलं आज मला. बापरे, नको.